शोधू माझे भीमाई, तुला कुठे शोधू माझे भीमाई, परतून येना, परतून येना दलिताची आई, परतून येना दलिताची आई, तुला कुठे शोधू माझे भीमाई, तुला कुठे शोधू माझे भीमाई, परतून येना दलिताची आई, परतून येना दलिताची आई, तुला कुठे शोधू माझे भीमाई, तुला कुठे शोधू माझे भीमाई. तू गेल्या पाठी विखुरले जीवन, तू जडण्या आमुचे तन मन, कोटी जीवाचे करण्या रक्षण, कोटी जीवाचे करण्या रक्षण, तुझ विन आता, तुझ विन आता कोणीच नाही, तुझ विन आता कोणीच नाही, तुला कुठे शोधू माझे भीमाई, तुला कुठे शोधू माझे भीमाई. बंधुत्वाच्या घडविल्या गाठी, तारुण्या या 9 कोटी, दिन दुबळ्यांना धरण्या कोटी, दिन दुबळ्यांना धरण्या कोटी, या पुढे न कोणी, या पुढेच कोणी, कोणीच येई, तुला कुठे शोधू माझे भीमाई, तुला कुठे शोधू माझे भीमाई. समाजाची राहील नेहमीच चिंता, तारुण्य समाजाची राही नेहमीच चिंता, दावीन कोणी समता आणि ममता. ना कैवारी तुझ विन आता, ना कैवारी तुझ विन आता, उरला न कोणी, उरला न कोणी आज या ठाई, उरला न कोणी आज या ठाई, तुला कुठे शोधू माझे भीमाई, तुला कुठे शोधू माझे भीमाई. कोणी जाई इकडे, कोणी जाई तिकडे. आताची परिस्थिती खूप वाईट झालेली आहे, वाईट झाली आहे ना. कोणी जाई तिकडे, कोणी जाई इकडे, म्हणून ती परिस्थिती आपल्याला येऊ नका द्या म्हणून म्हणते, कोणी जाई इकडे, कोणी जाई तिकडे, संघटनेचे झालेच तुकडे, कुणी जाई इकडे, कुणी जाई तिकडे, संघटनेचे झाले तुकडे, स्वार्थाचे रोगी झालेच सगळे, स्वार्थाचे रोगी झालेच सगळे, तुझ्या लेकरांना, तुझ्या लेकरांना आता कोण पाही, तुझ्या लेकरांना आता कोण पाही, तुला कुठे शोधू माझे भीमाई, तुला कुठे शोधू माझे भीमाई. परतून येना, परतून येना दलिताची आई, परतून येना दलिताची आई, तुला कुठे शोधू माझे भीमाई, तुला कुठे शोधू माझे भीमाई, तुला कुठे शोधू माझे भीमाई.